salatesalanate या सिनेमाची सध्या बरीच चर्चा आहे. काहीसं हटके नाव असणारा हा सिनेमा प्रेक्षकांसाठी काय घेऊन आलाय आणि तो तुम्ही का पाहायला हवा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पहिलं कारण म्हणजे उत्कंठा वाढवणारी कथा. वयाच्या पस्तीशीमध्ये एकशे पस्तीस करोड रुपये कमावण्याचा ध्यास घेतलेला नायक, त्याचा अतिरेकी हव्यास आणि त्यामुळे आयुष्याला मिळालेलं वेगळं वळण हे आपल्याला समाजातील वास्तवाची जाणीव करून देतं. एक हरहुन्नरी मुलगा आपल्या कौशल्यामुळे पत्रकारितेत कसा येतो आणि पुढे आपल्या चातुर्याने पैसा कसा कमावू लागतो आणि त्याचा अतिमहत्वाकांक्षी स्वभाव त्याला कसा नडतो याचीही रंजक कहाणी आहे. या कथेत दाखवलेला पत्रकार तेजस आणि पर्यावरणप्रेमी समिधाची लव्ह स्टोरी अगदीच वेगळी ठरते. विशेष म्हणजे लग्नानंतर बदललेली तेजसची वृत्ती, त्यावर समिधाचा असलेला आक्षेप आणि एका प्रसंगी आयुष्याला मिळालेलं अनपेक्षित वळण याची उत्तम बांधणी झालेली ही कथा आहे. या कथेच्या शेवटी तेजस आणि समिधाच्या आयुष्यावर काय बरे वाईट परिणाम होतात हे मात्र सिनेमात जाऊन अनुभवावं लागेल. दुसरं कारण म्हणजे दमदार कलाकारांची फौज. या सिनेमाचा नायक तेजस आणि नायिका समिधा म्हणजेच अभिनेता सायंकित कामत आणि रिचा अग्निहोत्री यांनी आपल्या दमदार अभिनयाने चित्रपटाच्या विषयाचे गांभीर्य उत्तम जपले आहे. यासह सिनेमात उपेंद्र लिमयेने साकारलेला बेरकी राजकारणी, छाया कदम यांनी साकारलेली पोलीस ऑफिसर यांच्या भूमिका छाप पाडून जातात. याशिवाय सिनेमाच्या संपूर्ण कथेत असलेले सर्वच कलाकार कसदार आणि कथेला न्याय देणारे वाटतात. विशेष म्हणजे ही कथा चंद्रपूर भागात घडत असल्याने कलाकारांनी तिथली बोली, भाषेचा लहेजा आणि देहबोली उत्तम पकडली आहे. तिसरे कारण म्हणजे अप्रतिम दृश्य अनुभव. हा सिनेमा म्हणजे दृश्य अनुभवांची मेजवानी आहे. हा सिनेमा चंद्रपूर येथे घडत असल्याने तिथले निसर्ग सौंदर्य, जंगलाची सफर, वाघांची दृश्य अप्रतिम टिपली आहेत. सिनेमाच्या वातावरणाला आवश्यक असणाऱ्या सर्व लोकेशन्स आणि सूचक दृश्यांचा वापर सिनेमॅटोग्राफरने सूचकतेने केला आहे. त्यामुळे हा सिनेमा पाहताना आपल्याला नेत्रसुखद अनुभव मिळतो. चौथे कारण म्हणजे दिग्दर्शकाची कमाल. दिग्दर्शक संतोष कोल्हे यांनी सिनेमाला दिलेली ट्रीटमेंट आपल्याला भावून जाते. म्हणजे हा सिनेमा आपल्याला काही सल्ला देत नाही तर विचार करायला भाग पाडतो. दिग्दर्शकाने काय करा हे सांगण्यापेक्षा एक उत्तम व्हिज्युअल ट्रीट दिली आहे जी तुम्हाला वास्तवाची जाणीव करून देते आणि आपापल्या तर्कबुद्धीने तुम्ही चित्रपटाकडे पाहू शकता. विशेष म्हणजे श्रीकांत बोजेवार यांनी लिहिलेले संवाद आपलं लक्ष वेधून घेतात. पाचवं कारण म्हणजे चित्रपटाचा शेवट. पत्रकारिता, राजकारण, समाजकारण आणि त्याभोवती फिरणाऱ्या माणसांच्या प्रवृत्ती आणि विकृती याचं उत्तम दर्शन घडवणारा हा सिनेमा आहे. सिनेमाची कथा तेजस आणि समिधाभोवती फिरते, पण जेव्हा माणूस विकृतीकडे जातो किंवा हव्यासाला बळी पडतो तेव्हा क्षणात आपल्याला किती मोठी किंमत चुकवावी लागते याचा विचार करायला लावणारा चित्रपटाचा शेवट आहे. विशेष म्हणजे सलाते आणि सलानाते म्हणजे नेमकं काय असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर याचं उत्तर मिळवण्यासाठी मात्र हा सिनेमा तुम्हाला सिनेमागृहातच जाऊन पाहावा लागेल. Lokmatfilmyकडून या सिनेमाला साडेतीन स्टार आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
तू ही न्यूज चुकीची करतोयस.
माझ्या मनामनात करू नको समिधा.
याची माराची तर मार, त्यात माई नको मारू. कसा झाला मॅडम ॲक्सिडेंट? काही समजलं का?
मला तर का समजून नाही राहिलं मॅडम.